Durgadi किल्ल्यावर घंटानाद आंदोलन. ईदच्या दिवशी हिंदू भाविकांना देवी दर्शनास बंदी, शिवसैनिकांचं आंदोलन पेटलं. दरवर्षी जेव्हा जेव्हा ईद येते तेव्हा या बातम्या हमखास असतात. खरं तर हे घंटानाद आंदोलन धर्मवीर Anand Dighe यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे शहाऐंशी पासून दुर्गाडी किल्ल्यासमोर सुरू करण्यात आलं. मात्र असं का करण्यात आलं, बकरी ईदच्या दिवशी हे आंदोलन का केलं जातं, या मागची कारणे काय जाणून घेऊयात. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसैनिक अर्थात ठाकरे आणि शिंदे गट दोन्हीही हातात भगवे ध्वज घेऊन दुर्गाडीवर चाल करत गेले आणि पोलिसांनी त्यांना रोखलं, काहींना ताब्यातही घेतलं. कल्याण येथील दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू आणि मुस्लिम समाजाची धार्मिक स्थळं असून दोघांनीही आपले हक्क प्रस्थापित केले आहेत. बकरी ईद निमित्त दोन्ही धर्मांमध्ये कोणतेही वाद होऊ नये यासाठी कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांकडून हिंदू समाजाला बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावर आरती आणि घंटानाद करण्याकरिता बंदी घालण्यात येते. याचा निषेध करण्यासाठी ठाण्यात एकहाती वर्चस्व असणाऱ्या Anand Dighe यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलनाची सुरुवात झाली होती. तेव्हापासून दरवर्षी बकरी ईदच्या दिवशी हे आंदोलन छेडले जाते. या दिवशी हा बंदी हुकूम मोडण्यात शिवसैनिक दुर्गाडीवर चाल करतात. दुर्गाडी किल्ल्याचा इतिहास देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. Chhatrapati शिवाजी महाराजांनी पहिल्या आरमाराची स्थापना कल्याणमध्ये केल्याचं इतिहासकार सांगतात. या आरमाराच्या किनारी दुर्गाडी किल्ल्याची उभारणी करण्यात आली आहे. किल्ल्यावर एक हिंदू मंदिर आणि शीर्षस्थानी एक मशीद असल्याचं बोललं जातं, ज्याला हिंदू आणि मुस्लिम दोघांसाठीही धार्मिक महत्त्व आहे. कल्याणच्या खाडीलगतच्या टेकडीवर बांधलेला Durgadi killa एकोणीसशे चौसष्ट मध्ये महाराजांनी आदिलशहाकडून कल्याण आणि भिवंडी काबीज केल्यावर मराठ्यांच्या ताब्यात केला होता. Shivray आंनी Durgadi killa खाडीजवळ बांधला आणि नौका आणि जहाजे बांधण्यासाठी याचा गोदी म्हणून वापर केला. किल्ल्याच्या बाले किल्ल्यात मराठ्यांनी हिंदू देवी दुर्गाचे एक छोटंसं मंदिर बांधलं आणि देवीच्या सन्मानार्थ किल्ल्याला दुर्गाडी असं नावही दिलंय. हे नाव अजूनही आहे. अठराशे शहात्तर मध्ये दुर्गा देवीची मूळ मूर्ती चोरीला गेली अशी माहिती समोर येते. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिरावरून जातीय तणाव निर्माण झाला होता. स्थानिक हिंदूंचा विश्वास होता की किल्ल्यावरील मंदिर हिंदूंची देवी दुर्गा आहे. मुस्लिमांनी ती मशीद असल्याचा दावा केला आणि मंदिराजवळ नमाज अदा करण्यास सुरुवात केली. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांना ही बाब कळताच त्यांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी शिवसेना दुर्गाडी किल्ल्यावर भगवा फडकवणार असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर नवरात्र उत्सव आला आणि मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी पूजा बंदीची घोषणा केली. दुर्गाडी मंदिरात बंदी असतानाही शिवसेनेचे कार्यकर्ते आणि Balasaheb Thackeray यांनी बंदी जुगारून मंदिरात पूजा व धार्मिक सोहळा पार पाडला. एकंदरीतच ईद निमित्त पुन्हा एकदा दुर्गाडी किल्ल्याची चर्चा होते आणि शिवसैनिकांनी केलेल्या आंदोलनाची. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.